अक्कलकोट तालुक्यात गेल्या दोन दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे केणी परिसरातील शेतकऱ्यांच्या खरीप पिकांना फटका बसला आहे. सततच्या पावसामुळे शेतात पाणी साचून मोठ्या प्रमाणात उडीद, मूग, सोयाबीन, तूर, भुईमूग आणि भाजीपाला पिके पाण्याखाली गेली. या भागातील निचऱ्याची सोय पुरेशी नसल्याने पाण्याचा तळ सहज ओसरण्याची शक्यता कमी आहे. काही ठिकाणी पिकांची वाढ थांबली असून पाणी दीर्घकाळ शेतात राहिल्यास मुळास कूज येण्याची भीती व्यक्त केली जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. मे महिन्यातील दमदार पावसामुळे अनेक शेतकऱ्यांनी मोठ्या आशेने खरीप हंगामातील पिके लावली होती. पिके बहरात येत असतानाच अचानक वाढलेल्या पावसाने त्यांना धक्का बसला आहे. सततचा पाऊस आणि पाण्याखाली गेलेली पिके यामुळे यंदाच्या उत्पादनावर देखील परिणाम होण्याची शक्यता आहे. स्थानिक शेतकरी सांगतात की मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाने पिकांच्या मुळाशी साचलेले पाणी लवकर न निघाल्यास आर्थिक तोटा टाळणे अवघड होईल. प्रशासनाने तातडीने परिस्थितीची पाहणी करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करावी, अशी मागणी चुंगी येथील सैपन शेख यांनी केली आहे.